ठाणे शहरातील पूर्वद्रुतगती महामार्गावरील तीन हात नाका इथे वाहतूक सुधारणा होणार आहे अशी चर्चा गेल्या कित्येक वर्षांपासून ऐकिवात असताना आता मात्र ही संकल्पना प्रत्यक्षात उतरणार आहे. या महत्त्वाच्या कामाची अंदाजित रक्कम दोनशे चाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये अशी माहिती मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. या कामाचा कालावधी चोवीस महिने असणार असून पावसाळ्यातही अधिक तीन महिने हे काम सुरूच राहणार आहे असंही सूत्रांकडून सांगण्यात आलं. त्यात दोषदायित्व कालावधी देखील अभिप्रेत आहे. या कामांसाठी चर्चा करण्यासाठी निविदापूर्व बैठक मुख्य अभियंत्यांच्या दालनात बारा नोव्हेंबर रोजी दुपारी पन दीड वाजता करण्यात आली होती. त्यानंतर ई निविदा डाउनलोड करण्याचा कालावधी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता आणि अंतिम पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता होता. कामाची अंदाजित रक्कम दोनशे चाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख एवढी आहे. तीन हात नाका येथील वाहतूक सुधारणा प्रकल्पावर अधिकाऱ्यांच्या बैठकीत चर्चा आणि पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनही झाले. या बैठकीत मेट्रो मास्टर प्लॅनचा समावेश असलेला प्रकल्प, अलाइनमेंट, स्टेशनसह तपशील, शिवाय आजूबाजूची ठिकाणं आणि सोयीसुविधा, बांधकामाची पद्धत, खर्च आणि आर्थिक दायित्व, पर्यावरणीय आणि सामाजिक प्रभाव आणि सुरक्षितता इत्यादी तांत्रिक बाबींवर एम एम आर डी एच्या थिंक टँक करण्यात आली आहे. यावेळेला प्रकल्पाचं सादरीकरणही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलं.